नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या तमाम माता भगिनींचं स्वागत आहे. तर आता सर्व महिलांसाठी शेवटची संधी आलेली आहे, ती म्हणजे आता फॉर्म भरण्याची मुदतवाढ जी आहे ती सरकारने वाढविलेली आहे. त्याबद्दलचा जी आर सुद्धा आपणाकडे आलेला आहे. त्या जी आर बद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, कारण अशा महत्त्वाच्या सर्व अपडेट मी सर्वप्रथम तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर ज्या महिलांचे अजून फॉर्म भरायचे राहिले असेल त्यांना आता ही शेवटची संधी आहे फॉर्म भरण्याची. तर आता मुदतवाढ जी आहे ती कोणत्या तारखेपर्यंत आहे ह्या जी आरच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. येथे तुम्ही पाहू शकतात माझी लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा नवा जी आर. आता आपणाकडे हा जी आर जो आलेला आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हा जी आर जो आहे तो इथे तुम्ही पाहू शकतात, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, म्हणजे काल रात्री हा जी आर आलेला आहे. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी म्हटलं होतं की कदाचित मुदतवाढ होण्याची शक्यता आहे. तर इथे आपण हा जी आर पाहूयात. शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार चोवीस मधील परिच्छेदमध्ये सदर योजनेत आता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर ही आता प्रस्तावना आहे, ही आता संपूर्ण वाचण्यात काही अर्थ नाही, आपणा सर्वांना माहीत आहे प्रस्तावना काय असते. शासन निर्णय जो आहे तो आपण इथे पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता येथे पहा, डेट जी आहे, तारीख जी आहे वाढविण्यासाठी सप्टेंबरपर्यंत वाढविण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. आता पहा, येथे सप्टेंबरपर्यंत तारीख म्हणजे मुदतवाढ ही केलेली आहे, त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. परंतु त्यांनी असं म्हटलंय की त्यापुढेही काही अपडेट झाल्या की अजून मुदतवाढ झाली तर त्याचीही तुम्हाला अपडेट जी आहे त्या सूचना ज्या आहेत तर तुम्हाला वेळोवेळी देण्यात येतील. असा हा महिलांसाठी अतिशय मोठा निर्णय शासनाने इथे घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. आता ज्या महिलांनी अजून फॉर्म भरलेले नाही त्यांच्यासाठी अतिशय ही आनंदाची बातमी आहे. हा नवीन GR आलेला आहे. मुदतवाढ जी आहे ही या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही अजून फॉर्म भरला नसाल तर आताही फॉर्म भरू शकता. तर आताची सर्वात मोठी आणि चांगली अपडेट आपणाकडे आलेली आहे, जेणेकरून तुम्हा सर्वांना अजून एक संधी सरकारने दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही तुमच्या काही क्वेरीज असतील तर मला तुम्ही कमेंट करून कळवू शकता, त्यावर मी नक्कीच सोल्युशन देईन. तर आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक मात्र अवश्य करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.